नमस्कार, मी पंजाब डख। आज आहे एकवीस जून दोन हजार पंचवीस। आजपासून परत एक शेतकऱ्याला अंदाज देणार आहे की राज्यामध्ये सध्या म्हणजे सर्वदूर असा पाऊस नाही, म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्याला लक्षात द्यायचा। फक्त राज्यात भाग बदलतच पडणार आहे। आणि तुम्हाला सांगू इच्छितो कोकणात कोकणात म्हणजे ते कोकणपट्टीला मात्र सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे त्या पट्टामध्ये त्या नाशिकपर्यंत त्या सरी राहणार आहेत, म्हणून हे लक्षात घ्यायचं। तिकडं तिकडला पाऊस मात्र चालूच राहील। पण राज्यात इतर राज्या महाराष्ट्रामध्ये पाऊस म्हणजे काही जिल्ह्यामध्ये कसा राहील तर राज्यात पहिली गोष्ट सर्वदूर पाऊस नाही, भाग बदलत पडणार आहे, त्याच्यामध्ये सरी येणार आहे, सर्वदूर काही मोठा पाऊस नाही, म्हणून हा अंदाज प्रथम सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा। राज्यात सांगायचं झालं तर आता म्हणजे आज आहे एकवीस जून बावीस आणि तेवीसच्या दरम्यान तुम्हाला एक सांगतो की जळगाव जिल्ह्याकडं, त्याच्यानंतर संभाजीनगर, जालना जिल्हा, त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा घाटाच्या खाली, त्याच्यानंतर अकोला, त्याच्यानंतर अमरावती, वर्धा, भंडारा भंडारा, त्याच्यानंतर यवतमाळ जिल्हा, वाशिम जिल्हा, हिंगोली जिल्हा, नांदेड जिल्हा या भागामध्ये सध्या म्हणजे एकवीस बावीस तेवीसच्या दरम्यान म्हणजे आज उद्या परवा सरी सरी येणार आहे। म्हणजे रात्रीच्याला बऱ्याच ठिकाणी पाऊस पडेल, उद्याच्याला देखील थोडा येणार आहे, पण सर्वदूर पडणार नाही। जिल्ह्यामध्ये काही भागामध्ये पडेल, काही भागाला सोडून देणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा। फक्त जिल्ह्यामध्ये मात्र पावसाची हजेरी असणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं। त्याच्यामध्ये सांगायचं झालं तर तेवीस जून चोवीस आणि पंचवीसच्या दरम्यान म्हणजे धाराशिव लातूर जिल्ह्याकडं, त्याच्यानंतर परभणी जिल्ह्याकडं, त्याच्यानंतर नांदेड जिल्ह्याकडं या भागाकडे एक पाऊस असणार आहे, बीड जिल्ह्याकडे थोडाफार असणार आहे। म्हणजे सर्वदूर जिल्ह्यात पडणार नाही, फक्त काही भागामधून पडून जाईल, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा। म्हणजे सांगायचं झालं तर एकवीस जूनपासून ते सव्वीस जूनपर्यंत असाच पाऊस राहणार आहे, विखुरलेल्या स्वरूपात राहणार आहे, सर्वदूर पडणार नाही, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा। राज्यामध्ये आता हे जे वारं चालू आहे ते काही ठिकाणी पंचवीस जूनला बंद होईल, काही ठिकाणी सव्वीस जूनला बंद होईल, आणि हे वारं बंद झाल्याच्या नंतर परत चांगलं पावसाचं वातावरण तयार होणार आहे। पण राज्यात मध्ये आता सर्वदूरचा एवढा पाऊस नाही, फक्त म्हणजे सांगायचं झालं तर कोकणामध्ये सातारा जिल्हा, सांग सांगलीकडला काही भाग, त्याच्यानंतर पुणे, पुणेच्या पुणे, त्याच्यानंतर असं त्याच्यानंतर तसंच पुढं नाशिकपर्यंत, सिन्नर नाशिकपर्यंत ते पट्टा मात्र कोकणाच्या कोकणपट्टीचा पट्टा मात्र ते पाऊस चालू राहणार आहे, तिकडचा पाऊस काही कमी होणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा। आणि राज्यात मात्र उर्वरित भागामध्ये मात्र हे एकवीस जून, बावीस जून आणि तेवीसमध्ये हे विदर्भाच्या इकडल्या पट्ट्यातच पाऊस पडणार. परत एकदा सांगतो, म्हणजे जळगाव जिल्हा, संभाजीनगर।